अहो, शेजार पाजाराची काही मागणारी कमी आहे का? सारखे येते भिकाऱ्यावानी मागून घेऊन जाते.
मम्मी मम्मी गंगूबाई आली.
अगं, काला आली असन ती इकडं? तू मध्ये मध्ये नाही बोलायचं. इकडे लपून ठेवली, तिकडे लपून ठेवली बर का.
थोडीशी चहा पावडर द्या ना.
अहो, काय हो गंगूबाई?
अहो, थोडी चहा पावडर देतात का?
अहो, तुम्ही यायच्या पहिलेच आमचा एक टायमाचा चहा झाला, आता चहा पावडरच संपली.
हा का? पण मी तर तुमच्या सासूला अ, मागच्या सोमवारी पाच वाजून पाच वाजून चाळीस मिनिटाला एक किलोचा चहाचा पुडा घेताना बघितलं होतं. कस काय संपली तुमची सा अ, चहा पावडर?
अहो अहो शेजार पाजाराची काही मागणारी कमी आहे का? सारखे येते भिकाऱ्यावानी मागून घेऊन जाते.
हा का? अहो, पण तुमचे निदान तुमच्या घरात पाचच डोके, काही हप्त्यात कार्यक्रम नाही, बड्डे नाही, काहीच नाही. कस काय संपली एवढी सांग चहा पावडर?
चहा पावडर असते तर तुम्हाला चहा नसता पाजला का?
नका नका तुमचा चहा, तुमच्या चहाची गावात लय चर्चा बाई. नका तुमचा चहा.
नाव सांगा तर, कोण बोललं आहे गावात?
अहो, बाया म्हणत्या का तुमचा चहा लय उमदाळेल बाई, चहा प्यायल्यावरच उलटे होते बाई.
तुम्हाला सुगरण म्हणती, कोणती बाय बोलली ते सांग. तिच्याकडे बघतेच मी आता.
नका बाई, जा तुम्ही काय करायचंय, पण तुमचा चहा लय उमदाळेल, नका मला तुमचा चहा.
तिचं नाव सांगा तर, कोण कोण बोलले त्यांचं नाव सांगा ना मला. मग पाहते त्यांच्याकडे मी.
काय पाहत्या आजू आधी तुम
थांबा, आता माझा चहाच तुम्ही पिऊन जा.
有人。
थांबा, आता तुम्हाला मी मग चहाच पिऊ पाजून दाखवते.
तुमची तर चहा पावडर संपली होती ना?
खतम. Bye bye, tata, good bye.